बाबत कोर्टाने या ठिकाणी दिलेला आहे की
कोर्टाने निर्णय दिला, लोकभावना समजून न घेता पब्लिक क्राय
अहो, थोडा हात इकडे घ्या.
या राज्य हा बंद काही आमच्या खाजगी कामासाठी केलेला नाही ना की आम्हाला गौतम अदानी प्रमाणे टेंडर मिळावं, ठेका मिळावा, जमिनी मिळाव्यात, हा आमच्या खात्यावर पाच पंचवीस हजार कोटी रुपये टाकावे म्हणून हा बंद नाही ना.
अरे हात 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 थोडं मागे घे, मागे घे, मागे घे.
हा बंद होता महाराष्ट्रामध्ये महिला अत्याचार, मुलांवरचे अत्याचार, मुलींवरचे अत्याचार जे होत आहेत मोठ्या प्रमाणात आणि सरकारची निष्क्रियता, त्याच्या विरुद्ध हे लोकांचं आंदोलन आहे.
भाई थोडा खाली घे, भाई थोडा खाली घे, थोडा खाली घे,
न्यायालय आंदोलनाला बेकायदेशीर कसं काय ठरवू शकतं? हे जर न्यायालय ब्रिटिश काळात असतं तर आमची चलेजावची चळवळ सुद्धा त्यांनी बेकायदेशीर ठरवली
अरे तुम्हाला हात घ्या ना.
भाई खाली घे ना थोडा कॅमेरा, खाली घे ना मित्रा.
असती, स्वातंत्र्य संग्राम बेकायदेशीर ठरवला असता. या देशामध्ये जुलूमशाही, हुकुमशाही सुरू आहे आणि न्यायालयानं राज्यघटनेचा आदर करून लोक आंदोलनाला असं चिरडता कामा नये, ही आमची स्पष्ट भूमिका आहे. अर्थात लोकशाहीमध्ये प्रत्येक नागरिकाला आपला आवाज उठवण्याचा, आंदोलन करण्याचा अधिकार दिलेला आहे. संविधानाने दिलेला हा अधिकार, तो बंद असेल किंवा तो रस्त्यावरचा आंदोलन असेल, मोर्चा असेल, ही दडपशाही कोणालाच करता येत नाही. किती आपण राज्यघटनेनुसार लोकशाही चालवत असू तर कोणीतरी एक सोम्या गोम्या पिटिशनर फडणवीस पाठवतात कोर्टात, नेहमीचाच मराठ्यांविरुद्ध तोच जातो, ओबीसींच्या विरुद्धात तो जातो, बंदच्या विरुद्धात तोच जातो.
अरे यार तू मोबाईल खाली घे ना यार,
एक पिटिशनर त्याने पाळून ठेवलेला आहे, तो पिटिशनर जातो आणि न्यायालय निर्णय देत आहे. सरकार बेकायदेशीर आहे, त्याच्यावर कोणी निर्णय देत नाही. सरकार राज्यघटनेच्या विरुद्ध काम करत आहे, त्याच्या विरुद्ध निर्णय देत नाही सुप्रीम कोर्ट. पण बेकायदेशीर सरकार कोर्टात जात आहे आणि जनतेचं आंदोलन चिरडण्यासाठी याचिका दाखल करते, त्यावर मात्र तात्काळ निर्णय दिला जातो.
सर, शरद पवारांनी आवाहन केलं आहे की शरद पवार
उद्याच्या बंद
मित्रा खाली घे ना यार थोडं, खूप खूप वरती झालं रे तुझं.
म्हणतात की भारतीय न्यायव्यवस्था संविधान संस्था असल्याने संविधानाचा आदर राखून उद्याचा बंद मागे घ्यावा असं आवाहन शरद पवारांनी केलं आहे.
खाली घे ना, खाली घे ना, खाली घे कॅमेरा, खाली घे ना रे. अरे कॅमेरा, अरे भावड्या ऐक ना,
ठीक आहे, हे जनता ठरवेल.
आपण बंदावर ठाम आहे.
हा हा बंद उत्स्फूर्त आहे आणि जनतेच्या लोकभावना पाहून आम्ही त्या बंदला पाठिंबा दिला. आता जनतेने ठरवायचा उद्या. हा काय कोणाच्या खाजगी कार्यासाठी हा बंद नाहीये, हा या राज्यातल्या लेकी सुनांच्या संरक्षणासाठी हा बंद आहे.
सर, क्या कहना चाहेंगे, अ, कल की जो बंदी है उसके बारे में?
राज्यपाल नियुक्त साहेब साहेब राज्यपाल नियुक्त बारा आमदारांबद्दल सर साहेब
अ, कोर्ट कोर्ट ने अ, मनाही किया हुआ है, पॉलिटिशियन जो लोग हैं ये बंदी नहीं पुकार सकते.
अरे अरे मला
कहाँ पर बलात्कार हुआ है तो क्या पॉलिटिशियन है क्या? सरकार के खिलाफ पब्लिक क्राय है और लोकतंत्र में हमारे
खूप वरती
वाल्मिक इकडे प्रेम.
संविधान में आपको अधिकार दिया है कि आप आंदोलन कर सकते हो, आपकी आवाज उठा सकते हो अन्याय के और इस प्रकार से अगर न्यायालय निर्णय देते रहे तो मुझे लगता है देश की लोकतंत्र खत्म हो जाएगा.
अरे हात खाली घे म्हणतोय तुला, तुला सरक नाही म्हणत आहे मी, हाईट उतरव फक्त.
कहीं मोदी का ये केंद्र की तरफ से ये दबाव तो नहीं है?
राज्यपाल नियुक्त आमदारांबाबत साहेब, राज्यपाल नियुक्त आमदाराबाबत कोर्टाने मोठा निर्णय घेतलाय.
अभी देखेंगे, मोदी जी कल जळगाव में आने वाले हैं, उनको पूछ लेना ये सवाल.
साहेब, साहेब.